मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. आता सार्थक वर्सेस आनंदी ही क्रिकेटची मॅच चांगलीच रंगलेली असते. त्याच वेळेला सार्थक हा बॉल मारतो आणि त्यानंतर आनंदी ही तो बॉल घेते. त्याचबरोबर आता पुन्हा दुसरा डाव रंगलेला असतो आणि ओव्हर संपल्यानंतर आता आनंदी ही सार्थकला रनआउट करायला चाललेली असते. तितक्यातच सार्थक हा आनंदीच्या मध्ये येतो आणि दोघांचा पाय एकमेकांमध्ये फसतो आणि त्यानंतर सार्थक हा खाली असतो आणि आनंदी त्याच्या अंगावर पडते. त्याच वेळेला मग आता हे सगळं होत असताना सगळेजण बघत राहिलेले असतात. मालतीला मात्र धक्का बसतो की आनंदी तुला काही लागलं तर नाही ना. त्याच वेळेला बाकीचे सगळे मात्र त्यांच्याकडे गालातल्या गालात हसत बघत असतात, कारण आता इथे आनंदी आणि सार्थकमध्ये असा मॅचच्या दरम्यानच रोमॅन्टिक क्षण रंगलेला असतो. तेव्हा मग आता अंपायर म्हणायला लागतात की चला चला उठा उठा, आणि त्याच वेळेला त्यांचं त्यांच्याकडे काहीच लक्ष नसतं. सार्थक आता आनंदीकडे बघत असतो तोही प्रेमाने, मात्र आनंदी आता इथे आश्चर्याने बघत असते. त्याच वेळेला जोरातच मुद्दाम शकू ओरडते, आऊट आऊट असं ओरडल्यानंतर आता सार्थक म्हणतो की आऊट आहे का मी? आनंदी म्हणते की हो आऊट आहात तुम्ही. त्याच वेळेला सार्थक म्हणतो की ठीक आहे चला आऊट तर आऊट असू देत, तुम्ही तरी किती वेळा माझी विकेट घ्याल. आणि त्यानंतर सार्थक म्हणतो की चला रे बाबा आऊट झालो मी, असं म्हणून तो आता तिथून निघून जात असतो. आणि त्यानंतर मग आता इथे बेणारे म्हणतात की चला शलाका मॅडम आता तुम्ही. शलाका म्हणते की काय मी? तेव्हा बेनारे म्हणतात की हो हो चला आता तुम्ही आहात. आणि त्यानंतर मग शलाका ही बॅट्समन आलेली असते आणि सार्थक येऊन बसतो आणि बेनारे त्यांचं कॉंग्रॅच्युलेट करतात आणि म्हणतात की वा सर खरंच खूप छान खेळलात. आता इथे समोर केदार असतो आणि शलाका असतात. दोघं जणांचीही आता एकदम जोडी रंगलेली असते. सार्थक हा जाऊन बसतो आणि तितक्यातच शलाकाही आऊट होते. शलाका पुन्हा रन आऊट होते आणि त्याचमुळे त्यानंतर आकांक्षाला बोलवलं जातं. तर इथे आता शलाका ही चांगले रन करून चाललेली असते. त्याचबरोबर इथे आता शलाका आऊट झाल्यानंतर आकांक्षाला बोलवलं जातं. आता आकांक्षा ही आलेली असते. आकांक्षाला म्हणतात की चला अक्कू मॅडम आता तुमची पाळी आली आणि अक्कूला पुढे बोलवलं जातं. त्याच वेळेला पुन्हा एकदा अक्कू ही चांगली खेळत असते. अक्कू ही फोर वगैरे मारते. तितक्यातच तिथे लीना येते आणि लीना ही आऊट झालेली असते. त्याच वेळेला आता लीना पहिलेच डावात आऊट झाल्यावरती आकांक्षा हे बघत असताना आकांक्षा उठून येते. तेव्हा मनोजला चेहरा खाली पडतो, कारण लीना ही आऊट झालेली असते, म्हणजेच आनंदीची टीम ही हरत असते त्याच्या लक्षात येत आहे. तेवढ्यातच अक्कूचंही तेच होतं, अक्कूही आऊट होते. मग समोर आता छानू सानू म्हणजे छोटी प्लेअर आलेली असते. तेव्हा आनंदी म्हणते की बेटा चांगलं खेळ हा, मी जेव्हा तुला पळ म्हणेन ना तेव्हाच पळायचं बरं. तेव्हा सार्थक म्हणतो की काय जाऊ देत सानू, तुला पण मी पहिल्या बॉलमध्ये कसं आऊट करतो ते बघ.
तसंही तुम्हाला आता हे सगळं करणं कठीणच होणार आहे. एका ओव्हरमध्ये पस्तीस रन करणं काही सोपं नाही. त्याच वेळेला आता इथे आनंदी म्हणते की सानूबाळा जा ना बाबांना बोलावणार. मग आता ती जाऊन मनोजकडे जाते आणि म्हणते की बाबा प्लीज तुम्ही चला ना, खेळायला चला ना. तेव्हा मनोज म्हणतो की नको बेटा, तूच खेळ. तेव्हा मग मनोजला उकसवायला मुद्दामच सार्थक म्हणतो की अरे ते काही येणार नाहीत, घाबरले असतील ते. अरे आता मॅच इतकी रंगतदार झाली आहे, एका ओव्हरमध्ये पस्तीस रन करणं काही सोपी गोष्ट आहे का? भले भले क्रिकेटमध्ये येऊन खेळायला घाबरतात. त्याच वेळेला आता इथे सार्थक हा त्याच्या उत्तराची अपेक्षा करतो. तर इथे सार्थक हा मुद्दामूनच दादाला चॅलेंज देतो. त्याच वेळेला तो उठतो आणि म्हणतो की तुला काय वाटतंय की एकटा तूच क्रिकेट खेळू शकतोस काय? मी स्टेट लेवल चॅम्पियन आहे, स्टेट लेवललाच खेळलोय मी. तेव्हा मग सार्थक म्हणतो की तेव्हा ना, आता काय, त्यासाठी किती वर्ष निघून गेली, मग त्यानंतरही तुम्हाला आता क्रिकेटची प्रॅक्टिस राहिली असेल असं मला वाटत नाही. जाऊ दे सानूबाळा, तुझी आत्तू ना हरणार आहे मला माहिती आहे. असं सगळं आता इथे मुद्दामच तो बोलायला लागतो. आणि नंतर सार्थक म्हणतो की पिंट्या चल तयारी कर, आपणच जिंकणार आहोत. त्याच वेळेला मग आता मनोज मैदानात उतरतो. मनोज मैदानात उतरून म्हणत असतो की तुला काय वाटतं की तुलाच क्रिकेट येतं, चल तुला मी दाखवतो आता सहा बॉलमध्ये सहा सिक्स मारून दाखवतो. त्यावेळेला आता सार्थक म्हणतो की दादा हे सगळं युवराज सिंगच करू शकतो, प्रत्येक वेळेला ते काही घडू शकत नाही. त्यावेळेला सार्थक म्हणतो की चला मला तरी वाटत नाही, चला तरी पण तुम्ही प्रयत्न करून बघा. तेव्हा मनोज म्हणतो की प्रयत्न, आता तुला मी चॅलेंज एक्सेप्ट करून सहा बॉलमध्ये सहा सिक्स मारूनच दाखवतो. त्याच वेळेला आता मनोज हा मैदानात उतरलेला असतो, स्वतःची बॅट बघतो आणि त्यानंतर एक स्वतःचं बळ एकवटून तो खेळायला सुरुवात करतो. त्याच वेळेला आनंदी त्याला ऑल the best दादा असं बोलून म्हणते. तेव्हा मनोज हा पहिल्या बॉलवरच सिक्स मारतो. त्याच वेळेला सगळेजण जोरजोरात टाळ्या वाजवायला सुरुवात करतात. त्यानंतर मनोज हा सिक्सवर सिक्स मारत चाललेला असतो. तेव्हा लीना हे सगळं बघून खूप खुश झालेली असते. तर मालती आणि अण्णा देखील खुश झालेले असतात. अण्णा म्हणतात की हे बघ ना मालती, आज किती दिवसांनी मी मनोजच्या हातामध्ये क्रिकेटची बॅट पाहिली, बघितलंस का, तो आजही तितक्याच सफाईदारीने क्रिकेट खेळत आहे, किती छान खेळतोय तो. आणि त्यानंतर मग अशा प्रकारे तीन बॉलवर तीन सिक्स मारून झालेलेच असतात. आणि त्यानंतर मग पुन्हा चौथ्या बॉलवर चौथा सिक्स असे म्हणून मनोजने आता पाच सिक्स मारलेले असतात. त्याचबरोबर सहावा जेव्हा बॉल येतो तेव्हाही सहा बॉलमध्ये पाच रन हवे असतात, तरीही मनोज हा सिक्स मारतो. आणि त्याच वेळेला सगळेजण आता खुश झालेले असतात. प्रत्येक बॉलवर प्रत्येक सिक्स असतो, त्याच्यामुळे आता आनंदीची टीम ही जिंकलेली असते. त्याचबरोबर सगळेजण आता खुश झालेले असतात. मनोजने आता शेवटच्या बॉलवरही सिक्स मारलेला असतो. आनंदी धावत धावत येते आणि मनोजला मिठी मारते आणि म्हणते की दादा वाव, खरंच खूप छान, आज आपण जिंकलो असं म्हणून ती त्याला मिठी मारते. आणि ते पाहून आता मनोज अगदी भावूक झालेला असतो. काय बोलावं याचं त्याला काहीही कळत नाही. आता सगळेजण त्याच्यासाठी टाळ्या वाजवत असतात आणि त्याला सगळेजण चीअर करत असतात. सगळेजण हे मनोज मनोज असं ओरडत असतात. त्याच वेळेला त्याला त्याच्या दिवसांची आठवण येते. तिथलीच दोन मुलं आता मनोजला खांद्यावर देखील उचलतात आणि मनोज हा मॅन ऑफ the match असल्याने त्याला सगळेजण जोरजोरात चीअर करत असतात. तितक्यात मनोज आता पुढे चालत जातो. तो कोणाला काहीही बोलत नाही. सगळेजण त्याच्यासाठी टाळ्या वाजवतात हे पाहून त्याला अगदी कुतूहल वाटत असतं. पण मनोजच्या डोळ्यात मात्र एक वेगळ्याच प्रकारचं दुःख असतं. तो ती बॅट पुन्हा बघतो आणि पुढे पुढे चालत चाललेला असतो. त्याला मागून सगळेजण आवाज देत असतात, मात्र तो काही थांबत नाही. तो पुढे पुढे चालत चाललेला असतो आणि हे सगळं सार्थक बघतो. त्याच वेळेला आनंदी पटकन ही सार्थकच्या जवळ जायला बघते. ती सार्थकलाही दादाला जशी मारली तशीच मिठी मारायला बघते, पण मात्र ती स्वतःला आवर घालते आणि ती बाजूलाच होते. त्याचबरोबर सार्थक आणि आनंदी एकमेकांना टाळ्या देतात आणि पुढे पुढे चालत येतात. दोघांनीही जे त्यांचं टार्गेट असतं ते अचीव केलेलं असतं, कारण त्यांना मनोजला काही करून क्रिकेट खेळायला भागच पाडायचं असतं. मनोज आता आतमध्ये निघून आलेला असतो आणि बॅटकडे बघून तो आता रडत असतो. त्याच वेळेला नीला लीना येते आणि म्हणते की अहो काय झालं काय तुम्हाला? तुम्हाला सगळेजण बोलवत होते आणि तुम्ही असं इथे का निघून आलात? तेव्हा तो म्हणतो की आलो इथे निघून कारण मला माहिती आहे हे सगळं मुद्दाम घडतंय. मला क्रिकेटसाठी खेळायचं नव्हतं आणि मला ही दळभद्री बॅट देखील हातात घ्यायची नव्हती, पण तरीही त्या सार्थकने घ्यायला लावली. मला माहिती आहे ना, हे सार्थक आहे ना, तो मुद्दाम करतोय. त्याने मुद्दाम मला आज क्रिकेट खेळायला भाग पाडलंय. माझी स्वप्न या क्रिकेटमध्ये आहेत म्हणूनच मी ही सोडून दिली होती, पण तरीही त्याने मुद्दाम हे सगळं केलं. तेव्हा लीना म्हणते की अहो असं काय करताय, क्रिकेट तर तुमचा जीव आहे ना. तेव्हा तो म्हणतो की हो, म्हणूनच तर मी क्रिकेटपासून दूर राहत होतो. लीना म्हणते की त्यात काय एवढं, जर विरंगुळा विरंगुळा म्हणून सगळ्यांबरोबर खेळला तर काय प्रॉब्लेम आहे, आणि हा खेळच तर आहे. तेव्हा तो म्हणतो की नुसता खेळ नाही, हा माझा जीव आहे आणि मला प्रत्येक बॉलमध्ये माझा संघर्ष दिसतो, म्हणूनच मी त्याच्यापासून लांब राहतो. जा लीना, तू आता माझ्याशी बोलू नको, मला एकटं सोड, असं म्हणून तो तिला जायला सांगतो आणि लीना देखील निघून जाते. तेव्हा सगळेजण आता आतमध्ये आलेले असतात. तेव्हा सानू म्हणते की मजा आली ना क्रिकेट खेळायला. तेव्हा अण्णा म्हणतात की बघ तुझ्या बाबांनी काय मस्त क्रिकेट खेळलं. तेव्हा ती म्हणते की हो ना, मस्त, बाबाने तर जाम भारी क्रिकेट खेळला. आणि त्याच वेळेला ती म्हणते मला तर बॅटिंग पण आली नाही. अण्णा म्हणतात की हो ना, माझ्यापर्यंत पण बॅटिंग आली नव्हती. त्यानंतर शकू म्हणते की माझं अंपायरिंग कसं होतं. तेव्हा सार्थक म्हणतो की काय कसलं अंपायरिंग, तुला तर आम्ही अर्ध्या गोष्टी सांगत होतो. त्यानंतर मग सगळेजण खुश असतात. सार्थक हा आनंदीला म्हणतो की यांची बॉलिंग तर बघून मी तर आणखी त्यांच्या प्रेमात पडलो पुन्हा. तेव्हा हे म्हटल्यावरती सगळेजण हसायला लागतात आणि आनंदी मात्र लाजत असते. तेव्हा सगळेजण भुका लागल्या तसं म्हणायला लागल्यावर मालती म्हणते की काळजी करू नका, सगळ्यांसाठी गरमागरम बटाटे वडे तयार आहेत. बेणारे म्हणतात की चला बटाटे वडे करून पोटे भरूया. त्यानंतर मग आता man of the match Manoj दादा कुठे गेलेत असं म्हटल्यावरती बे त्यावर तो म्हणतो की man of the match Manoj दादा कुठे आहेत? सार्थक त्यांना पटकन बाहेर घेऊन जातो आणि त्याचबरोबर इथे अण्णा आणि सानू हे बाबांना बोलवायला चाललेले असतात. शलाका आणि केदार घरी आलेले असतात. त्याच वेळेला तिथे वृंदा म्हणते की काय गं, काय झाले तिथे नेमकं मला सांगा. तेव्हा शलाका म्हणते की आई गं, तुला माहिती आहे का काय केलेलं? तिकडे मोठी क्रिकेटची मॅच रंगलेली आणि तिथे काय झालं ना ते पाहून आमच्या डोळ्यांवर आमचा विश्वासच बसला नाही अगं, खूप मोठा धक्का बसला. वृंदा म्हणते की तुम्ही बाकीच्या गोष्टी सोडा आणि तिथे काय झाले ते नेमकं आम्हाला जरा थोड्या शब्दात सांगा. त्याच वेळेला शलाका म्हणते की हो, तिथे मोठी क्रिकेटची मॅच रंगली होती आणि तुम्हाला माहिती आहे का, सार्थक वर्सेस आनंदी अशी मॅच रंगली आणि आपला सार्थक हरला. त्याच वेळेला मग आता वृंदा म्हणते की काय, सार्थक आणि आनंदीची क्रिकेटची मॅच होती? तेव्हा मग ती म्हणते की हो ना, आणि आपला सार्थक हरला गं. तेव्हा मग आता वृंदा म्हणायला लागते की याला काय गरज होती का तिथे एवढा मोठा तामझाम करण्याची, काय गरज होती एवढी क्रिकेटची मॅच रंगवण्याची? आणि ती म्हणते की हो ना गाई, काय ना, आणि त्याने सगळ्यांसाठी गिफ्ट्स वगैरे पण आणले होते आणि तुला माहिती आहे का तिथे आऊट झाला तर आनंदीला विचारून मी आऊट आहे का असं म्हणून तो आऊट झाला. असं म्हणून आता मुद्दामच सुधाला डिवचण्याचा प्रयत्न मिळून ते सगळे करत असतात. आणि मग आता या सगळ्यावर वृंदा म्हणते की बघितलंस ना सुधा, तू इथे त्याची वाट पाहतेस आणि तो तो तिथे मात्र मस्त क्रिकेट खेळण्यात रंगलाय. मी सांगते ना तो काही येणार नाही. तेव्हा सुधा म्हणते की कसा येणार नाही, जर त्याला येण्याची गरज भासत नसेल ना तर मग मी स्वतः त्यांच्या दारात जाऊन पोहोचेल, मग जे घडेल ते घडेल, जे व्हायचं ते होऊन जाऊन दे असं म्हणून सुधा तिथून उठून निघून जाते. आणि वृंदाचा तर प्लॅन मस्त यशस्वी झालेला असतो. इथे अण्णा हे बाहेर असताना एक व्यक्ती दरवाजात येते. तो म्हणतो नमस्कार, मनोज वर्तक इथेच राहतात ना, मी त्यांना भेटायला आलोय. तेव्हा मनोजच्या ऑफिसमधून आलेत असं समजून मनोज मनोज असा आवाज अण्णा त्याला द्यायला लागतात. त्याच वेळेला मनोज हा भेटतो आणि म्हणतो की सॉरी, मी तुम्हाला ओळखलं नाही. तेव्हा ते म्हणतात की तुम्ही नाही ओळखत, मी टेक लाईन सोल्युशनमधून आलेलो आहे. काय आहे ना, आमची क्रिकेटची टीम असतात, आता सध्या सामने पण रंगणार आहेत आणि तुम्ही छान क्रिकेट खेळता असं दिसलंय. आता मगाशी सहा बॉलवर सहा सिक्स मारलात तुम्ही, म्हणजे तुम्ही आमच्या कामाचे माणूस आहात, म्हणूनच मी तुम्हाला इथे बोलवायला आलोय. खरं बघायला गेलं तर या सगळ्यामध्ये आमचीही चांगलीच हे होऊ शकते, त्याच्यामुळे प्लीज तुम्ही आमच्याबरोबर याल, जरा बाजूला याल का, मला ना तुमच्याशी जरा विशेष बोलायचं होतं. त्याच वेळेला आता मनोज म्हणतो की हो हो, काहीच हरकत नाही, ठीक आहे असं म्हणून मनोज त्याच्याशी बोलायला बाजूला जातो. तर आता आनंदीला सगळं समजलेलं असतं. आनंदीला कळतं की हे सगळं सार्थकने केलंय, तर सार्थकही तिला डोळ्याने खुणावून हो असं म्हणतो आणि त्यानंतर आनंदी हसायला लागते आणि मनोजला अशी संधी मिळाल्यामुळे मनोज देखील आता खूप आनंदी झालेला असतो. आणि या सगळ्यामुळे आता आनंदी ही सार्थककडे बघतच राहिलेली असते आणि हे सगळं सार्थकनेच केलेलं आहे याचा विश्वास तिला असतो. सार्थक हा काम करत असताना आनंदी येते. आनंदी म्हणते की जो बाहेर माणूस होता तो तुम्हीच सांगितला होता ना. तेव्हा आनंदीला तो म्हणतो की गप्प बसा हा, हे कोणालाही कळता कामा नये की त्या माणसाला मी बोलवलेलं. तितक्यातच सानू येते आणि म्हणते की काय काका तुम्ही काय म्हणालात, कोणाला काय कळता कामा नये. तेव्हा तो म्हणतो की बघा आली माझी सासू, ये इकडे.
तुला ना काय कळता कामा नये ना ते मी तुला सांगतो, पण तू काही कोणाला सांगायचं नाही. मग ती म्हणते की मला गोष्ट सांगा, मग मी काहीच नाही सांगणार. तेव्हा मग तो म्हणतो की अच्छा तुला गोष्ट ऐकायची. तितक्यातच लाईट्स ऑफ होतात, लाईट्स जातात आणि तो म्हणतो की आता काय करायचं, आता मी माझ्या या सानूला गोष्ट कशी सांगणार बरं, जाऊ देत ठीक आहे चल, लाईट्स नाही ना तर मग मी तुला एकमेकांना दिसत नाही तरी चित्र दाखवतो, ते बघ चित्र दाखवतो मी तुला, तिथे बघ. त्याच वेळेला सार्थक आणि आनंदी आता समोरासमोर उभे असतात. सार्थक हा स्वतःच्या हाताने हाताने हरिण बनवतो तर आनंदीला देखील तसंच तो हरिण बनवायला सांगतो आणि ते सगळं आता भिंतीमध्ये दिसत असतं. सार्थक म्हणत असतो की तुम्हाला सांगतो मी जी काय स्टोरी आहे ती, हरिण आणि हरणी असतात, ते दोघंही चांगले घट्ट मित्र असतात. मग काही कारणामुळे हरिणी हे त्याच्यावर रुसते आणि लांब निघून जाते. मात्र काही दिवसांनी तिला कळतं की हरिण आपला चांगला मित्र आहे, म्हणून ते दोघंही एकमेकांना भेटतात आणि त्यानंतर भेटल्यानंतर ते दोघंजणही एकत्र राहतात आणि दोघंही एकमेकांना एकत्र राहण्याचं वचन देतात. त्याच वेळेला मग आता हे सगळं ऐकत असताना तिथे सानूची झोप लागते आणि सानू तिथल्या तिथे डुलकी येऊन पडते आणि त्यानंतर सार्थक आता आनंदीच्या हाताला आपल्याच हाताने किस करायला लागतो. त्याच वेळेला आनंदी विचारते की सर हे सगळं काय आहे? तेव्हा सार्थक म्हणतो की अरे तुम्हाला माहिती नाही का काय आहे ना हे, हरिणने हरिणीला किस केलं असं म्हणून आता आनंदी तिथून लाजाने निघून जाते आणि सार्थक तिथेच उभा असतो. तर पुढच्या भागामध्ये सार्थक आनंदीला कपडे पिळायला मदत करत असतो. तितक्यातच तिथे सुधा वृंदा येऊन म्हणतात की हे सगळं काय चाललंय? तेव्हा सुधा म्हणते की अगं तू माझ्या मुलाला हे काय काम लावलेस तू? तेव्हा सार्थक म्हणतो की अगं आई असं काय करतेस, मी त्यांना मदत करतोय गं कामामध्ये, बाकी असं काही नाही. तेव्हा मग आता सार्थक म्हणतो की आई बरं झालं तू आलीस, चल आतमध्ये ये ना, ये आमच्या घरी असं म्हणून तो तिला बोलवतो. त्याच वेळेला आमच्या घरी असा प्रश्न दोघींनाही पडलेला असतो आणि त्यानंतर सुधा ही आनंदीला म्हणते तू माझ्या मुलाला माझ्यापासून तोडलंस गं असं म्हटल्यानंतर गप्प बसते. अशाच अपडेटसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब.